मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी रॅलीला हिरवी झेंडी द्यायची आहे. नेहमी सारे सामना करू, Maharashtra आपला एड्स मुक्त करू. घेऊन आता जबाबदारी, निर्धार करू वचन पाळण्याचा, एड्स जागरूक समाज घडविण्याचा. रॅलीला हिरवी झेंडी देण्यात.
व Sant Prabha College of Nursing sir यांच्या हस्ते वननेस नर्सिंग. त्यानंतर जिजामाता महाविद्यालय.
तर इथे फक्त एवढंच सांगेल की व्हर्च्युअल डेथ सेंटेन्सपासून ते मॅनेजेबल डिसीज हा जो प्रवास आहे, हा प्रवास
ठेवून आपण पुढील वर्षभर काम करणार आहोत. तर राईट पाथ घ्यायचा आहे तर कोणी प्रत्येकाने आपापल्या लेवलवर, म्हणजे मी सिव्हिल सर्जन साजरा करत असतो. 1988ला पहिला दिवस साजरा केला गेला, त्यापासून नियमित या कार्यक्रमाला असतात. जसे की युथ, युवा पिढी, म्हणजे त्या युवा पिढीनं समोर काय सांगायचं आहे, गरोदर महिला, तर योग्य मार्ग कशासाठी निवडायचा आहे, तर या आजाराचा पासून कुणीही व्यक्ती समोर बाधित होऊ नये. संक्रमण झाला असल्यास त्याला पूर्ण नॅचरल आणि नॉर्मल लाईफ कसं जगता येईल या माध्यमातून आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. जी भीती सर्वांच्या मनामध्ये असते, परंतु आता तसं राहिलेलं नाही आहे.
हे आपल्याला माहिती व्हावं म्हणून आपण आजचा दिवस साजरा करतोय. रुग्ण त्यांना याबाबत माहिती द्यावी, जेणेकरून बाबा जे सावधान व्हावेत. तर जिल्हा रुग्णालयातर्फे मला आज इथे बोलवण्यात आलं.
ओके.
जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण पथक बुलढाणा सामान्य रुग्णालय बुलढाणा यांच्या वतीने रॅलीचे आयोजन. वचन पाळा, एड्स टाळा. सर्वांनी लक्षात घ्या, वचन पाळा, एड्स टाळा. मिळून सारा सामना करू, Maharashtra आपला एड्स मुक्त करू. घेऊन आता जबाबदारी सर्वांनी, माहिती पसरवूया HIV एड्सची. घेऊन आता जबाबदारी सर्वांनी, एक जागरूक समाज घडवण्याचा निर्धार करूया, या वचन पाळण्याचा, एक जागरूक समाज घडवण्याचा.
निर्धार करू वचन, घेऊ खऱ्या माहितीचा आधार प्रसार. घेऊ खऱ्या माहितीचा आधार, रोखू HIV एड्सचा प्रसार. अधिक माहितीसाठी ICTC केंद्रामध्ये भेट द्या. सामान्य रुग्णालयाच्या ART सेंटरला भेट द्या. पाऊल टाकून.
आणि माझे आणि माझ्या जवळच्या सर्वांचे HIV सह जगणाऱ्या व्यक्तींची काळजी घेऊ, त्यांना मदतीचा हात देऊ. कामाच्या ठिकाणी त्याला कलंकित समजून भेदभाव कर.
मध्ये डिटेक्ट झाला, त्यानंतर आपण हा काय आजार आहे, तर हा आजार पूर्ण आपल्या शरीराची एड्स ही सिंड्रोमिक स्टेज आहे. याचा पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम HIV. HIV हा एक व्हायरस आहे आणि त्या व्हायरसच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये तो प्रादुर्भाव होतो आणि त्यापासून विविध प्रकारचे इम्युन डिफिशियन्सी, आपली जी प्रतिकारशक्ती असते त्या प्रतिकारशक्तीलाच तो व्हायरस इम्पॅक्ट करतो, त्याला डॅमेज करतो आणि त्या माध्यमातून विविध प्रकारचे आजार आपल्या शरीरात होत असतात. आपली प्रतिकारशक्ती कमी झाली म्हणजे आपल्याला सर्दी, ताप, खोकला, TB सारखे आजार, फंगल इन्फेक्शन्स, निमोनायटिस असे विविध प्रकारचे आजार होतात. अगिनत आजार असे शरीरामध्ये होतात की जे आपण त्याच्याच माध्यमातून निदान करण्यासाठीच्या बऱ्याचशा फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि या माध्यमातून एक कॅम्पेनिंग राबवलं जातं आणि बऱ्याचशा संशोधनाच्या अंती मग असं निदर्शनास आलं की एक स्ट्रॅटेजिक प्रोग्राम या आजाराचा कंट्रोलसाठी असणे आवश्यक आहे. त्यामुळेच हा प्रोग्राम आपण आपल्या देशामध्ये लॉन्च झाला आणि वर्ल्ड वाईड पण सध्या लॉन्च झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला या आजाराचा प्रादुर्भाव आणि कसा थांबवता येईल यासाठीच हे असे प्रोग्राम आपण साजरे करत असतो. तर टेक the